इलेक्शनचे निवडणुकीचे पडघम वाजायच्या आधीपासून कोर्टात एक केस होती. इलेक्ट्रल बॉन्ड नावाने वेगवेगळ्या देशातल्या कंपन्यांच्या कडून सरकारने सर वेगवेगळ्या पक्षांनी देणग्या घेतल्या. सुप्रीम कोर्टाने सांगितलं कुणी कुणाला किती देणग्या कधी दिल्यात हे जाहीर करा. केंद्र सरकार प्रचंड आटापिटा करत होती माहिती न देण्याचा. मी या देशाच्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस आणि त्यांच्या बरोबरच्या सहकाऱ्यांचे आभार मानेन की त्यांनी या देशातल्या मनातला निकाल दिला आणि पुन्हा पुन्हा स्टेट बँक ऑफ इंडियाला सांगितलं की लवकरात लवकर माहिती जारी करा, देशात कुठल्या कंपनीने कुणाला पैसे कर्ज रोखे हे रोखे दिले किंवा बॉन्ड दिले हे तुम्ही जाहीर करा. हळूहळू देशात कसे कुणी कशासाठी पैसे दिले, कुठल्या पक्षाला दिले आता पुढे आलेलं आहे. एकंदरच भ्रष्टाचार कशा वेगळ्या मार्गाने, म्हणजे भ्रष्टाचाराला सिस्टीममध्ये बसून कसा भ्रष्टाचार करायचा हा नवा एक आदर्श या देशात निर्माण झाला.